छत्रपती संभाजी राजेंच्या विरोधामध्ये वक्तव्य केल्याबद्दल स्वराज्य संघटनेच्या कार्यकर्त्यांनी काल आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या गाडीवर हल्ला केला. मात्र आपण कुठल्याही प्रकारचं चुकीचं वक्तव्य केलेलं नाही. आपण आपल्या वक्तव्यावर ठाम आहोत. मेलो तरी माफी मागणार नाही, असं भूमिका श्री जितेंद्र आव्हाड यांनी घेतली आहे. आव्हाड यांच्या वाहनावरील हल्ल्याच्या निषेधार्थ ठाणे आणि मुंब्रामध्ये कार्यकर्त्यांनी जोरदार आंदोलन केलं. विवियाना मॉलसमोर कार्यकर्त्यांनी रस्त्यावर उतरून काही काळ वाहतूक रोखून धरली होती. आपण आपल्या वक्तव्यावर ठाम आहोत, मेलो तरी माफी मागणार नाही, अशी प्रतिक्रिया आव्हाड यांनी कार्यकर्त्यांना च्या समोर बोलताना दिली. आपल्या गाडीवर हल्ला करणारे तिघेच जण होते. आपल्याकडे पोलीस होते. मात्र आपण गाडीवर काहीतरी पडल्याचा आवाज झाला, आपण लक्षात येईपर्यंत ते पळून गेले. असल्या हल्ल्याने आपण डगमगत नाही. या हल्ल्यानंतर प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना मी छत्रपती संभाजी राजे यांचा सातत्याने आदरपूर्वक उल्लेख केला, पण आता यापुढे त्यांना राजे म्हणणार नाही. आपले वडील खासदार झाले ही त्यांच्या मनातली आग आहे. त्यांच्या वडिलांनी निषेध केला. आपण मेलो तरी माफी मागणार नाही, त्यांनीच महाराष्ट्राची माफी मागावी, असं आव्हाड यांनी म्हटलं आहे.
आणि त्यांना वाटत असेल गाडी गाडीवर मला दगड मारला म्हणून मी त्यांच्या विरोधात बोलणार नाही, तर आता मी अजून त्वेषाने आणि तीव्रतेने बोलीन. मी आजपर्यंत तरी आहो जाहो करायचो. मी काही धर्मनिरपेक्ष सेक्युलरिझम मध्ये कॉम्प्रोमाइज करणार नाही. जी माझी विचारधारा आहे फुले शाहू आंबेडकर, याच्यामध्ये कुठेही तडजोड होणार नाही. शिव शाहू फुले आंबेडकर ही नावं घेऊन आम्ही दररोज जगतो, मरतो, तर मरतानाही हीच नावं असतील, काही फरक पडत नाही.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.